मराठा आरक्षण संदर्भात आजपासून बॉम्बे हायकोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. मराठा आरक्षण जे दहा टक्के दिले होते शिंदे आणि फडणवीस सरकार यांनी एस सी बी सी मधून सोशल इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास म्हणून मराठा आरक्षण हे देण्यात आलं होतं. शिंदे सरकारच्या काळात दहा टक्के जे अतिरिक्त आरक्षण दिले, पन्नास टक्क्याची जी मर्यादा असते राज्यामध्ये आरक्षणाची, ती मर्यादाही ओलांडली गेलेली आहे. आणि आता हे दहा टक्क्याचं आरक्षण जे मराठा समाजाला भेटलेलं आहे ते आता कोर्टात टिकल का नाही याची सुनावणी आजपासून बॉम्बे हायकोर्टामध्ये चालू होईल. मराठा समाजाला जे हे एसईबीसीचं दहा टक्के आरक्षण भेटलं आहे याच्या विरुद्ध अनेकांनी याचिका दाखल केल्या होत्या बॉम्बे हायकोर्टामध्ये, ज्याच्यावर सुनावणी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होती. शेवटी सुप्रीम कोर्टाने निर्देश दिल्यानंतर बॉम्बे हायकोर्टामध्ये आता आजपासून या विषयावर सुनावणी होणार आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केली होती मराठा आरक्षण हे ओबीसी मधूनच दिलं पाहिजे, परंतु तसं न देता सरकारने दहा टक्के अतिरिक्त आरक्षण दिले.